नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज आपण fabric Bangle किंवा कपड्यापासून bracelet तयार कसं करायचं ते बघूया. आजकाल खूप फॅशन चालली आहे बघा, प्रत्येक ड्रेस ड्रेसावरती हा असं मॅचिंग bracelet घातलं जातं हातामध्ये. ते कसं शिवायचं ते दाखवते बघा मी. इथं एकदम छोटा कपडा लागतो, म्हणजे जास्ती मोठा कपड्याची गरज नाही आहे. बघू शकता तुम्ही इथं कपडा आणि विलॅस्टिक घेतली आहे मी. हे एवढं लागतंय बघा याला बनवायला. fabric Bangle म्हणू शकता तुम्ही किंवा तुम्ही bracelet म्हणू शकता. ही विलॅस्टिक मी तीन सेंटीमीटरची घेतली आहे अशी रुंदीला, आणि हा कपडा नऊ सेंटीमीटर आहे. हा असा मी विलॅस्टिक नंतर कट करून दाखवणार आहे. आणि हा कपडा असा लांबीला अठ्ठेचाळीस सेंटीमीटर घेतला होता मी. तुम्ही अठ्ठेचाळीस किंवा पन्नास सेंटीमीटरही घेऊ शकता. माझ्याकडे अठ्ठेचाळीस सेंटीमीटरचा असा होता कपडा. आणि ही विलॅस्टिकचं माप कसं घ्यायचं बघा आपल्या हातानुसार, हे असं माप बघून घ्यायचं आणि नंतर कट करून घ्यायचं. या प्रकारे घेऊ शकता तुम्ही तुमच्या हाताचं. तुम्ही कोणाचं शिवत असाल तर त्यांचा हाताचं असं माप घ्यायचं आणि मग इलॅस्टिक कट करून घ्यायची. आता ते इलॅस्टिकचं मी एकदा मेजरमेंट सांगते बघा. वीस सेंटीमीटर आहे ते. मी इथं सेंटीमीटरचा वापर करत आहे, इंचचा नाही. अशी तीन सेंटीमीटर आणि वीस सेंटीमीटर लांबीला इलॅस्टिक घेतली आहे. आणि कपड्याला सुद्धा अठ्ठेचाळीस सेंटीमीटर लांबी आणि रुंदी नऊ सेंटीमीटर या प्रकारे घेतले आहे. आता त्या कपड्याला एका साईडला थोडंसं फोल्ड करून शिवून घ्यायचं उलट्या साईडला. व्हिडिओमध्ये पाहू शकता तुम्ही या प्रकारे एका साईडलाच शिवून घ्यायचं आणि नंतर बघू शकता फोल्ड करून घ्यायचं असं उलट्या साईडनं, कारण ते आपण परतणार आहे, त्यामुळे नंतर सरळ बाजू वरती आली पाहिजे, चांगली बाजू. हे उलट्या साईडनं मी असं घेतलं आहे आणि त्याच्यावरती विलॅस्टिक ठेवायची ही अशी. इथं तुम्ही पेन किंवा पेन्सिलनं ड्रॉही करून घेऊ शकता, पण माझा कपडा थोडा खूप प्रिंटेड होता त्यामुळे मी कसं शिलाई मारून घेते नक्की बघा. हा एका साईडला मी विलॅस्टिक ठेवून घेतली आहे, तीन सेंटीमीटर सिल विलॅस्टिक त्या कापडावरती तशीच ठेवून घेतली आहे आणि त्या मापाने मी सिलाई मारत आहे. विलॅस्टिकच्या वरती सिलाई मारायचं नाही, साईडनं मारायचं, त्यामुळे समान शिलाई मारली जाते बघा.
हे अशा प्रकारे एकसारखं शिलाई जा मारली जाते, मोठी जास्त अजिबात होत नाही. नाहीतर तुम्ही अगोदर पेन किंवा पेन्सिलनं स्केलनं ड्रॉही करून घेऊन मग शिलाई मारून घ्यायची. सेम आली आता ती. कपड्यापेक्षा विलॅस्टिक कमी घ्यायची, कपडा हा डबल घ्यायचा मापाला, लांबीला. आता तुम्हाला जास्त जर तुमचा कपडा उरत असेल तर तुम्ही असं कटही करून घेऊ शकता. थोड्याशा कपड्यामधून तयार होतंय बघा. fabric Bangles म्हणू शकता तुम्ही किंवा bracelet. आता त्या हे परतून घ्यायचं. कसं परतायचं तेही सांगते बघा आयडिया. एका मोठ्या सुईमध्ये मी दोरा अडकून घेतला होता. लगेच होऊ शकते, जास्त वेळ सुद्धा अजिबात लागत नाही. पाठीमागच्या साईडला अशी गाठ घालून घ्यायची, कारण सेफ्टी पिन वगैरे खूप टाइम लागतो. हे असं लगेच होतं. एका साईडला अडकून घ्यायचं बघा आणि सुईच्या पाठीमागच्या साईडनं त्या साईडला काढून घ्यायचं. व्हिडिओमध्ये पाहू शकता तुम्ही. हे अशा प्रकारे परतून घ्यायचं, सहज परतली जाते. तुम्ही ब्लाऊजला नॉट वगैरे लावताना पण या पद्धतीने परतून घेतला तर नॉट लगेच परतते बघा, दोरा आणि सूच्या सहाय्याने. हे असं तयार झाल्यानंतर याच्यावरती मी इस्त्री करून घेतली. एका साईडला शिलाई शिवली होती ती एका साईडला घेतली आणि प्लेन कपडा एका साईडला, बघू शकता तुम्ही. इस्त्री केल्यानंतर आपल्याला शिवायला सुद्धा इझी होतं आणि दिसायला सुद्धा छान दिसतं. आता ती विलॅस्टिक त्यामध्ये कशी घालायची ती बघा. शिलाई मशीनच्या सुईमध्ये ती विलॅस्टिक अडकून घ्यायची, बघू शकता तुम्ही. त्यामुळे विलॅस्टिक ही हलत नाही. त्याच्यामध्ये सू अशी अडकून घ्यायची सुई आणि एका साईडला मोठ्या सुईला मी दोरा अडकून घेतलाय, बघू शकता. विलॅस्टिकच्या एका साईडला असं हे बांधून घ्यायचं बघा. छान म्हणजे हलत नाही ते किंवा सुटत नाही, त्याच्यामध्ये घालताना एकदम इझिली जाऊ शकतं. आता सुईच्या उलट्या साईडनं हे असं त्या साईडला व्हिडिओमध्ये पाहू शकता तुम्ही, तुम्हाला लगेच समजेल.
हे आता असं ओढून घ्यायचं. विलॅस्टिक ती शिलाई मशीनच्या सुईमध्ये अडकून घेतल्याने हलू शकत नाही. हे असं बघू शकता तुम्ही. तुम्ही स्वतःचे ड्रेस शिवत असाल किंवा असं कपडा थोडा कुठल्याही कपड्यामधून उरतो त्याचा असं ब्रेसलेट तुम्ही बनवू शकता. बघा व्हिडिओमध्ये पाहू शकता तुम्ही, मी विलॅस्टिक कशी त्यामध्ये अडकून घेतली या प्रकारे. आता ते विलॅस्टिक दोन्ही मिळून जॉईन करून घ्यायची शिलाई मशीनवरती. अगोदर तो दोरा कट करून घेते. एकदम सोपी आहे, फक्त विलॅस्टिक आणि थोडासा कपडा याच्यामधून ब्रेसलेट तयार होतंय, पाहू शकता. आता मी इथं शिलाई मशीनवरती विलॅस्टिकला शिलाई मारून घेत आहे. तुम्ही हातानं सुद्धा त्यावरती शिवू शकता विलॅस्टिकला. मी शिलाई मशीनवरतीच मारून घेतली आणि स्टार्टिंगला मी कपड्याला एक साईडला थोडीशी फोल्ड करून शिवून घेतला होता कपडा, त्यामुळे आता व्हिडिओमध्ये पाहू शकता तुम्ही शिलाई मारलेला त्यामध्ये अडकून असं, म्हणजे तुम्ही स्वतः शिवत असाल तेव्हा ते लगेच समजू शकतं कशा प्रकारे शिवायचं काय, त्यामुळे तुम्ही घरी नक्की ट्राय करा असं शिवायला. हे असं त्यामध्ये अडकून मग त्याच्यावरती सुद्धा शिलाई मारून घ्यायची किंवा तुम्ही हाताने सुद्धा शिवून घेऊ शकता. नंतर असं ओढून बघायचं, तयार आहे बा fabric Bangles किंवा ब्रेसलेट म्हणू शकता तुम्ही. तुमच्या घरी जर मुलगी असेल तर तिला मॅचिंग फ्रॉकवरती असं ब्रेसलेट बनवू शकता. तयार आहे, पाहू शकता या प्रकारे दिसत आहे. तुटायची किंवा फुटायची सुद्धा याला भीती नाही आणि हातामध्ये घातल्यानंतर पण खूप छान दिसतंय. मैत्रिणींनो, हा माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि माझे असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा. माझ्या मुलीने आता हातामध्ये घालून दाखवत आहे बघा, खूप छान दिसत आहे. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.